नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की जर आपण गूळ आणि भाजलेले चणे एकत्र खाल्ले तर आपल्या शरीराचं काय होतं? ते फायदेशीर आहे का की हानिकारक आहे? ते कोण खाऊ शकतं, कधी खाऊ शकतं? जर तुम्ही खाऊ शकत असाल तर ते किती प्रमाणामध्ये खाऊ शकता? मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी ही सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हीही गूळ आणि भाजलेले चणे यांचे चाहते असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. मंडळी, चला प्रथम जाणून घेऊया की गूळ आणि भाजलेले चणे आपल्याला कोणते पौष्टिक मूल्य देतात, ते काय आहेत. सर्वात प्रथम गुळाबद्दल बोलूया. जसं तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गूळ उसाच्या रसापासून बनवला जातो. त्यात नैसर्गिक साखर असते. त्यात लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखी खनिजे देखील असतात. जेव्हा तुम्ही ते खाता तेव्हा ते शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करतं आणि रक्तातील लोहाची कमतरता भरून काढतं. हे गुळाचं काम आहे. आणि जर मी भाजलेल्या चण्यांबद्दल बोलली तर मंडळी, भाजलेले चणे भाजून बनवले जातात, ज्यामुळे आपल्याला ते मिळतात. त्यात प्रथिने, फायबर आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असतं. हे हळूहळू शरीरामध्ये ऊर्जा सोडतं, पोट स्वच्छ ठेवतं आणि स्नायूंना बळकटी देतं. हे भाजलेल्या चण्यांचं काम आहे. मंडळी, जेव्हा आपण गूळ आणि भाजलेले चणे एकत्र खातो तेव्हा शरीराचं काय होतं ते पहा. ते शरीरामध्ये संतुलन निर्माण करतं. गुळाचा गोडवा त्वरित ऊर्जा प्रदान करतो आणि चणे ती ऊर्जा दीर्घकाळ टिकवून ठेवतात. ते पचन देखील मोठ्या प्रमाणामध्ये सुधारतात आणि रक्त शुद्ध करतात. तर गूळ आणि भाजलेले चणे यांचं हे अन्न संयोजन आपल्या शरीरामध्ये ही सर्व कार्य करतात. प्रथम गूळ आणि भाजलेले चणे खाण्याचे फायदे बघूया. सर्वात प्रथम मंडळी, मी अनेकदा गूळ आणि भाजलेले चणे यांचं मिश्रण खाते कारण ते स्वादिष्ट आहे. म्हणूनच मी त्याचे योग्य आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते देखील सांगू शकते. मंडळी, माझं संशोधन आरोग्यतज्ज्ञ आणि डॉक्टरांकडून गोळा केलेल्या माहितीवर आधारित आहे. जर मी गूळ आणि भाजलेले चणे खाण्याच्या फायद्यांबद्दल चर्चा करू लागली तर त्यांचे निष्कर्ष काय आहेत? प्राथमिक फायदा म्हणजे ऊर्जा आणि थकवा दूर करणं. हा गुळामध्ये नैसर्गिक साखर असते जी रक्तातील साखर त्वरित वाढवते, तर चणे प्रथिने आणि फायबरने प्रदान असतात जे दीर्घकाळ ऊर्जा टिकून ठेवण्यास मदत करतात. म्हणून जर तुम्ही सकाळी अशक्तपणा तुम्हाला जाणवत असेल किंवा दिवसा थकवा येत असेल तर ज्यांना अशक्तपणा जाणवतो त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे. हे खूप चांगलं अन्न संशोधन आहे. शिवाय हे अन्न संयोजन लोहाची कमतरता देखील दूर करण्यास मदत करतं. गुळामध्ये लोह असतं जे अशक्तपणावर उपचार करण्यास मदत करतं. त्याचप्रमाणे चणे शरीराला लोह शोषण्यास मदत करतात. मासिक पाळीच्या वेळी विशेषतः महिलांसाठी फायदेशीर ठरू शकतात. तिसरं, पचनाच्या स्वरूपामध्ये त्याचे फायदे आहेत. चण्यामध्ये फायबर असतं जे बद्धकोष्ठतेपासून मुक्त होतं. गूळ पोटामध्ये उष्णता निर्माण करतो, ज्यामुळे अन्न पचणं सोपं होतं. पोटाच्या समस्या असलेल्यांसाठी हा एक अतिशय नैसर्गिक चांगला उपाय आहे. याचा वापर केल्याने ते त्यांचं पचन सुधारू शकतात. शिवाय ते स्नायू आणि हाडांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. कसे तर हरभरा प्रथिने प्रदान करतो, ज्यामुळे स्नायू मजबूत होतात आणि गुळामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतं, जे हाडांना आधार देतं. म्हणून व्यायाम करणाऱ्यांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. रक्तदाब आणि ताणतणावासाठी देखील ते फायदेशीर आहे. कसं तर गुळामध्ये पोटॅशियम असतं, जे रक्तदाब नियंत्रित करतं. हरभरा ताण कमी करण्यास मदत करतो. दररोज थोडंसं खाल्ल्याने शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतं. या संदर्भात गूळ आणि दु गूळ आणि भाजलेले हरभरा खूप फायदेशीर आहेत. तर मंडळी, सर्व फाय हे सर्व फायदे होते. आता दुष्परिणाम काय होऊ शकतात आणि जर असतील तर ते कधी होऊ शकतात, मी हे तपशीलवार देखील शेअर करणार आहे, कारण तुम्हाला निश्चितपणे संपूर्ण माहिती मिळाली पाहिजे. संभाव्य दुष्परिणामांचा विचार करा. पहिला दुष्परिणाम म्हणजे पोटामध्ये गॅस. कसं तर हरभरा फायबरमध्ये जास्त असतो. जर तुम्ही जास्त खाल्ले आणि तुमचं पोट संवेदनशील असेल तर तुम्हाला गॅस किंवा पोटफुगीचा अनुभव येऊ शकतो. गुळामध्ये साखर असते, म्हणून जर मधुमेह असेल तर ते टाळा. शिवाय त्यामुळे तुमचं वजनही वाढू शकतं. त्याचा किडनीवरही परिणाम होऊ शकतो. हरभरामध्ये प्रथिने जास्त असतात. जर एखाद्याला किडनीचा त्रास असेल तर ते जास्त प्रमाणामध्ये खाणं हानिकारक असू शकतं. म्हणूनच हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. जर तुम्ही ते मर्यादेपेक्षा जास्त खाल्लं तर तुम्हाला नुकसान होईल, अन्यथा ते होणार नाही. मंडळी, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया की तुम्ही ते किती खावे, कसे खावे. जर तुम्ही ते खा खाऊ शकता तर ते किती प्रमाणामध्ये तुम्ही खायला हवेत. मंडळी, जर मी या प्रश्नाचं उत्तर दिलं तर गूळ आणि भाजलेले चणे यांचं मिश्रण खावं की नाही, तर माझं उत्तर हो आहे. म्हणजेच योग्य प्रमाण काय आहे? तर मंडळी, जर मी या प्रश्नाचं उत्तर दिलं तर गूळ आणि भाजलेले चणे यांचं मिश्रण खावं की नाही, माझं उत्तर हो आहे. तुम्ही ते नक्कीच खावं, पण मर्यादित प्रमाणामध्ये. आता तुम्ही विचाराल ते प्रमाण किती आहे, तुम्ही किती प्रमाणामध्ये सेवन करावं? तर एका सामान्य व्यक्तीसाठी दररोज वीस ते तीस ग्रॅम भाजलेले चणे आणि दहा ते पंधरा ग्रॅम गूळ पुरेसा आहे. तुम्ही या प्रमाणापेक्षा जास्त खाऊ नये, ठीक आहे. आणि जर तुम्ही व्यायाम करत असाल आणि तरुण असाल तर तुम्ही चाळीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत चणे आणि वीस ग्रॅम गूळ खाऊ शकता. यापेक्षा जास्त खाऊ नका, अन्यथा पोट खराब होई होऊ शकतं आणि साखरसुद्धा वाढू शकते. दुसरा प्रश्न म्हणजे ते कसे खावे? तुम्ही ते कच्चे खावे का? अर्थात तुम्ही ते कच्चे खाऊ शकता. ते खाण्याचा कोणताही विशिष्ट मार्ग नाही, पण लक्षात ठेवा की भाजलेले चणे कोरडे असतात. ते तुमच्या घशामध्ये जाताच तुमचा घसा कोरडा करतात आणि हे खाल्ल्यानंतर योग्य पचन सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही पाणी प्यावं, ठीक आहे. असं होऊ नये की तुम्ही भाजलेले चणे गुळासोबत खावे आणि नंतर तुमचं शरीर हायड्रेटेड होऊ नये म्हणून ते खाल्ल्यानंतर तुम्ही पाणी प्यावं, हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही किती खाऊ शकता, हे प्रमाण होतं. आता आणखी एक प्रश्न उद्भवतो, हे खाण्याची योग्य वेळ कोणती, ते कधी खावे? तर मी तुम्हाला सांगते, हे खाण्याची सर्वोत्तम वेळ ही सकाळी आहे. तुम्ही ते सकाळी नाश्त्यासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला ते सकाळी खायचे नसेल तर दुसरी वेळ आहे, तुम्ही ते संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान खाऊ शकता. दोन्ही वेळा सर्वोत्तम वेळा मानल्या जातात. हे खाण्याची सर्वोत्तम वेळ ही सकाळी आहे. पण जर काही कारणास्तव तुम्हाला सकाळी खायचं नसेल तर तुम्ही ते संध्याकाळी खाऊ शकता, पण ते पाचच्या अगोदरच खायचं आहे. रात्रीच्या वेळी हे पूर्णपणे टाळावं, कारण हे अन्न संयोजन रात्रीच्या जेवणासाठी योग्य नाही. जर तुम्हाला ते खायचं असेल तर ते सकाळी पाच सहाच्या दरम्यान किंवा सातच्या दरम्यान देखील खाऊ शकता. आता पुढील महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया, कोण ते खाऊ शकतं आणि कोण ते खाऊ शकत नाही, कोणते लोक ते खाऊ शकतात आणि कोणते नाही. मंडळी, जर मी ते कोण खाऊ शकतं याबद्दल बोलली, मुले, तरुण आणि वृद्ध सर्वच जण ते खाऊ शकतात. हो, गर्भवती महिला देखील ते खाऊ शकतात, कारण त्यात लोह आणि प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये असतात. कमकुवत लोकांसाठी, व्यायाम करणाऱ्यांसाठी आणि अशक्तपणाने ग्रस्त असलेल्यांसाठी हे सर्वोत्तम अन्न संयोजन आहे. हे लोक कोणत्याही संकोचाशिवाय आरामात खाऊ शकतात. आता प्रश्न उद्भवतो, ते कोणी खाऊ नये? म्हणून मी आधीच नमूद केल्याप्रमाणे मधुमेह असलेल्या लोकांनी हे खाऊ नये, कारण जरी गुळामध्ये नैसर्गिक साखर असली तरी त्यात साखरही असते, ज्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते. शिवाय मूत्रपिंडाच्या समस्या असलेल्या किंवा आणि मूत्रपिंडाच्या रुग्णांनी देखील हे टाळावं. शिवाय मी अनेक लोकांना भाजलेल्या चण्यांमुळे काही प्रकारची ॲलर्जी होताना सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला भाजलेल्या चण्यांमुळे ॲलर्जी होत असेल तर ते तुमच्यासाठी नाही, तुम्ही ते खाऊ नये. शिवाय जर तुमच्या पोटामध्ये गॅसची तीव्र समस्या असेल तर हे फूड कॉम्बिनेशन अशा व्यक्तींसाठी योग्य नाही, तर तुम्ही हे खाऊ नका. हे फक्त काही निवडक लोक होते ज्यांनी ते खाऊ नये आणि मी तुम्हाला हे देखील सांगितलं आहे की कोण खाऊ शकतं. मंडळी, गूळ आणि हरभरा हे दोन्ही अशा गोष्टी आहेत जे कमकुवत लोकांसाठी खूप चांगले आहेत आणि जेव्हा अशक्तपणा दूर करायचा असेल तेव्हा आपल्याला काजू, बदाम, पिस्ता यासारख्या खूप महागड्या गोष्टी वापरण्याची आवश्यकता असते असं नाही. त्या देखील महागड्या नसतात, हे अगदी कमीत कमी किमतीमध्ये सहजपणे उपलब्ध आहेत. तुमचं शरीर फक्त ते खाण्यास सक्षम असलं पाहिजे आणि मी तुम्हाला सांगितलं आहे की ते कोण खाऊ शकतं आणि कोणी नाही. ही माहिती मी येथे संपवत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.